नमस्कार मंडळी, आज माझ्या my Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला आज मी काळा घेवडा म्हणजे आपलं श्रावण घेवडा असतो, त्याचे दाणे असतात, त्याला काळा घेवडा म्हणतात. पांढरेसुद्धा दाणे त्याचे असतात. तर त्यात मी गावाकडचे आणलेले आहेत, त्याच्यात दाण्यांमध्ये चवळीचे दाणेसुद्धा मिक्स झालेले आहेत. तर त्याची मी आमटी कशी करायची दाखवणार आहे. रसभाजी. तेल घेतले, एक चमचाभर तेल लागणार आहे. कोथिंबीर घेतली अर्धी वाटी, अर्धी वाटी शेंगदाणा कूट घेतला आहे, हळद अर्धा चमचा घेतले, कांदा लसूण मसाला 2 चमचे, मीठ अर्धा चमचा घेतला आहे, कांदा अर्धी वाटी कांदा घेतला आहे, अर्धी वाटी टोमॅटो घेतला आहे. तर हे एक बाऊलभर काळे दाणे आहेत श्रावण घेवड्याचे. तर आपण रसभाजी कशी करायची ते दाखवत आहे. तर पहा रेसिपी. कुकरमध्ये पाणी उकळत ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये हे दाणे स्वच्छ धुवून घेतलेत, हे याच्यात घालते आहे आणि कुकर मी आता लावणार आहे. 1-2 शिट्टा करून घ्यायचे आहेत. एका पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे 1 चमचाभर, त्यामध्ये कांदा घालते मी, तेल तापलेलं आहे, टोमॅटो घालते. कांदा टोमॅटो भाजत आलेला आहे आपला. ही कांदा लसूण मसाला चटणी घालते मी, मीठ घालते, हळद घालते, कोथिंबीर घालते. हे दाणे उकडलेले घालते. श्रावण घेवड्याचे उकडलेले दाणे घातले आता मी. आता हे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये पाणी मिक्स करणार आहे. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. मी थोडा जादा घालते कारण शेंगदाण्याचं कूट मी शेवटी घालणार आहे हे उकळल्यानंतर, नाहीतर मग सगळे गिच्च होतं आहे ते, त्यामुळे मी पाणी जास्त घातलेलं आहे. आता मी हे 5 मिनटासाठी झाकून ठेवते सर्व मिक्स व्हायला. श्रावण घेवड्यांच्या बियांची आमटी शिजली का पाहू. मी आता हे ओपन करते. मस्त वास सुटलेला आहे. तर याच्यामध्ये आपण आता शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. आता मी चेक करते शिजलं आहे का. हे शिजलेलं आहे. कुकरला 2 शिट्ट्या लावून घेतलेल्या आहेत, त्यामुळे शिजलेलं आहे. तर हे छान आमटी तयार झालेली आहे श्रावण घेवड्याची. श्रावण घेवड्याच्या दाण्यांची आमटी खूप छान झालेली आहे, सुंदर वास सुटला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.